सावंतवाडी तालुक्यातील देवसू येथे अतिशय दुर्मिळ असे खवले मांजर एका शेतकऱ्याच्या कुंपणाला लावलेल्या जाळ्यात अडकलेले. त्याची सुटका करत त्याला वनविभागाच्या ताब्यात देण्यात आले. वनविभागाचे देवसू वनपाल व कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत त्याच्यावर प्रथमोपचार करत त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले. खवले मांजर हा जगातील एकमेव प्राणी आहे ज्याच्या अंगावर शृंगप्रथिन नावाच्या पदार्थाचे खवले असतात. हे खवले प्राण्याच्या बचावासाठी उपयुक्त असतात, कारण धोका वाटल्यास तो स्वतःला गुंडाळून एका चेंडूसारखा बनवतो. हे प्राणी आफ्रिका आणि आशियातील उष्णकटिबंधीय प्रदेशात आढळतात आणि मुख्यत्वे कीटकभक्षी असतात. खवले मांजरे रात्री सक्रिय असतात आणि ते एकटेच शिकार करतात. त्यांच्या संपूर्ण शरीरावर, डोके आणि पायावर कठीण खवले असतात. हे खवले घराच्या छपरावरील कौलाप्रमाणे एकमेकांवर रचलेले असतात. हे प्राणी निशाचर म्हणजे रात्रीच संचार करणारे असतात. खवले मांजर उंदीर व इतर कीटक खाऊन जगतात. धोक्याच्या वेळी खवले मांजर स्वतःला एका बॉलसारखे गुंडाळते, ज्यामुळे खवले त्याचे संरक्षण करतात. आफ्रिका आणि आशिया खंडातील उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये हे प्राणी आढळतात. खवले मांजरे दुर्मिळ होत चाललेली प्रजाती आहे. त्याची मोठ्या प्रमाणावर शिकार केली जाते आणि त्याची तस्करी देखील केली जाते, ज्यामुळे त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे वन्यजीव कायद्याअंतर्गत त्यांना संरक्षण दिले गेले पाहिजे. Trivikram Sawant, Konkan live breaking, Devsu, Sawantwadi.